पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत दत्त महाराज हे यदू राजाला सांगू लागलेले आहेत की जल जे आहे म्हणजेच पाणी, त्या पाण्याला गुरुपणा कसा आला हे तुला सांगतो, लक्ष देऊन ऐक. जलाचे लक्षण पाहिले तर ते स्वभावताच अतिशय निर्मळ असते व आपल्या स्वभावाप्रमाणे ते सर्वांशी मृदू मृदू आणि मधुर असते. प्राणीमात्रांनी पवित्र व्हावे म्हणून तीर्थाच्या ठिकाणी पाण्याला पवित्रता असते. योग्याच्या अंगीही ही लक्षणे रात्रंदिवस असावयाला पाहिजेत. मलिन अंगाने जे पाण्यात शिरतात त्यांना आपल्या स्वभावाप्रमाणे निर्मळ करून सोडतात, परंतु मी त्यांचा मळ धुवून टाकला असा अहंकार धरत नाहीत. त्याप्रमाणे योगीही भक्तीने भजनशील असलेल्या भाविकांच्या पातकांचा नाश करून त्याबद्दल मनात कोणत्याही प्रकारचा गुरुत्वाचा अहंकार धरत नाहीत. त्याला जो जो कोणी भेटेल त्याच्याशी त्याची वागणूक प्रेमळ असते. प्राण गेला तरी तो प्राणीमात्राविषयी मनात कठोरपणा निर्माण करत नाही. चकोराला ज्याप्रमाणे चंद्राचे किरण किंवा पक्ष्याच्या पिलांना त्यांच्या मातेचे पंख किंवा जीवांना जसे जीवन तशी त्याची सर्वांशी मृदुता असते. पाणी हे वरवरचा मळ नाहीसा करते, पण योगी हा मानवाच्या आतील बाहेरील मळ धुवून काढतो व त्याला अंतर्बाह्य शुद्ध बनवितो. पाणी हे एक वेळेला सुख देते, परंतु योगी हा सर्व काळ सुख देणारा आहे. पाण्याचे सुख हे क्षणिक असते, क्षणभराने पुन्हा तहान लागते, परंतु योगी आत्मानंदाने इतके तृप्त करतो की ते सुख कधी नाहीसे होत नाही. पाण्याची गोडी ही फक्त रसनेपुरतीच असते, परंतु योगी आपल्या माधुर्याने सर्व इंद्रियांना तृप्त करत असतो. योगाची गोडी एकदा चाखली म्हणजे त्याच्यासमोर अमृत फिके वाटू लागते. ते एका क्षणातच ब्रह्मदेव, इंद्र इत्यादींचे पदही तुच्छ करून सोडतो. संतप्त लोक पाण्याजवळ येतात, ते आपल्या फक्त स्पर्शाने त्यांना शांत करतात. त्याप्रमाणे योगीही आपल्या स्पर्शाने संसार तापाचे सहज निवारण करतात.
उदकाने ज्याला शांत केलेले असते त्याला पुन्हा ताप हा होतोच, परंतु योगी कृपा करून त्याला स्पर्श करतो तो त्रिविध तापापासून मुक्त होतो. योगी ज्याला जीवाभावाने तृप्त करतो त्याचा प्राण गेला तरी कसलाही ताप होत नाही. तो त्या प्रेमाच्या ओलाव्याने स्वानुभवात डुलत राहतो. मेघ सुखाने जलाचे अधपतन होते, पण त्याच्यामुळे सर्व लोक तृप्त होऊन सर्वांना अन्नदान मिळते. त्याप्रमाणे योग्याचे खाली येणे म्हणजे मृत्युलोकी जन्म घेणे होय. तो लोकांना श्रवण कीर्तनाच्याद्वारे तृप्त करतो आणि आत्मज्ञानाने त्यांचा उद्धार करतो. पाऊस पडलेला पाहून जसा सर्व लोकांना आनंद होतो किंवा गंगा वगैरे पवित्र नद्यांच्या दर्शनाने पातकांचे क्षालन होते, त्याप्रमाणे योग्यांचे दर्शनही भाग्याशिवाय होत नाही. त्याच्या चरणाचे दर्शन जो घेतो तो भवरोगापासून सदैव मुक्त होतो. योग्याचे दर्शन किंवा स्पर्श घडणे शक्य नसेल तर अंतःकरणापासून त्याचे नामस्मरण करावे, म्हणजे संसारातील संपूर्ण दुःख नाहीसे होते. भगवंताचे नामस्मरण करावयाचे सोडून त्याच्या भक्ताचे नाव घेतल्याने भवबंध कसा तुटेल असे मुळीच बोलू नकोस. खरे तर देवाला मुळी नावच नाही. भक्ताने देवाची प्रतिष्ठा करून त्याला नावरूपाधिक अनेक विलास अर्पण केले आहेत. याप्रमाणेच भक्तांनी प्रेमाने देवाची प्रतिष्ठा वाढविली आणि त्याला वैकुंठात आणून बसवले आहे. भक्त देवावर निस्वार्थ प्रेम करतो म्हणून देव त्याच्या आज्ञेत वागतो. देव भक्ताच्या शब्दाप्रमाणे धड नर नव्हे ना धड सिंहही नव्हे असे नारसिंह स्वरूप धारण करून खांबामधून प्रकट झाला आणि त्याने भक्ताचा शब्द खरा करून दाखविला. आता प्रत्यक्ष प्रमाण आहेच. तो ज्ञानानंद घन देव आपल्या दासांच्या वचनासाठी पाषाणाच्या दगडाच्या प्रतिमेतून प्रकट होतो. भक्ताच्या भक्तीच्या ओझ्याने देव अतिशय आभारी झालेला असतो व त्याच्या दुःखाने इतकी करुणा येते की त्याला भक्ताच्या शब्दाचे उल्लंघन करता येत नाही. म्हणून जेथे भक्ताचे नामस्मरण होते तेथे देवाला अवश्य धावत जावे लागते.
भक्ताच्या उपकाराचे उतराई होण्यासाठी तो लगेच पावतो. त्यामुळे भक्ताचे नामस्मरण केले असता भवबंधाची व्यथा सहज तुटून जाते. असे सांगत असता अवधूताचे हृदय प्रेमाने भरून आले आणि ते म्हणाले, आता पुढचा गुरु जो अग्नी आहे त्याची लक्षणे सांगणार आहे. ती कान आणि मन एकाग्र करून लक्षपूर्वक ऐक. अग्नी हा आपल्या स्वाभाविक तेजाने दैदिप्यमान असतो. त्याला प्रत्यक्ष हातात धरता येत नाही, पण तो प्रत्येक प्राण्याच्या पोटामध्ये जठराग्नीच्या रूपाने साठवलेला असून स्वभावता प्रदीप्त होऊन सर्व भक्षण करीत असतो. त्याचप्रमाणे योगीही भगवत भक्तीने दैदिप्यमान असतो. देवादिकांना सुद्धा त्याला धरण्याचे सामर्थ्य नसते. स्वैराचे रख खैराचा रखरखीत असा निखारा जसा हातात धरवत नाही आणि तसा योगी दुर्धर आहे. गुणासह मायेचा वर्तमान व्यवहार सुद्धा त्याला आवरू शकत नाही. अग्नीला ज्याप्रमाणे मुख एक पात्र असते त्याप्रमाणे योग्याचे पात्र म्हणजे एक उदर मात्र असते. कसलीही विचित्र ठेव ठेवण्यास त्याच्यापाशी दुसरे पात्र नसते. अग्नी ज्याचे सेवन करतो त्याला जाळून तो स्वतःसारखे बनवितो. अशा रीतीने योगी सारे भक्षण करतो, पण मलिनतेला स्पर्शही करीत नाही. सुवासिक चंदन असो किंवा दुर्गंधयुक्त दुसरे लाकूड असो, कडुलिंब असो किंवा गोड ऊस असो, अग्नी त्याचा आकार विकार सर्व जाळून त्यात आपणासारखा करतो. त्याप्रमाणे योगी त्याचा अंगीकार करून त्याच्याकडे आत्मदृष्टीने प्रारंभी पाहतो व त्याचे दोष नष्ट करून आत्मज्ञानाने त्याचा स्वीकार करतो. जे भोग्य ते भोगायला जातो तेथे तो आत्मप्रचिती पाहतो. त्यामुळे भोगताही तद्रूप होऊन जातो. हा योग्याचा भोग होय. अग्नीत जी अपवित्र वस्तू पडते ती अग्निमुखाने निर्मळ होऊन जाते. त्याप्रमाणे योगी जे काही सेवन करतो ते सर्व पवित्र होते. अग्निमुखाने यज्ञ होतो, त्या कर्माने स्वर्गप्राप्ती घडते. त्याप्रमाणे योग्याच्या मुखात जे जे पडते त्याने आत्मपदाची सहज प्राप्ती होते. हे राजा, अग्नीचे आणखी एक लक्षण सावध चित्ताने ऐक. तेच साधकाचे साधक व सिद्धीचे लक्षण होय.
होमकुंडामध्ये पुरलेला अग्नी आत तेजस्वी असून वरून राखेने आच्छादिलेला असतो. यज्ञशाळेमध्ये त्याला प्रज्वलित करून याज्ञिक मोठा यज्ञ करतात. उपासकांच्या मनामध्ये जो जो भाव असतो ते श्रेय अग्नी त्याला प्राप्त करून देतो आणि पूर्वोत्तर सर्व पातके जाळून हविग्रहण करतो. योग्याची लीला ही भाविकांना अशीच दिसते. तो अनेकापासून अगदी गुप्त असतो. त्याला शोधूनही तो कुठे सा सर्वथा सापडत नाही. परंतु भाविकजन त्यालाही सर्व अर्पण करतात. त्यामुळे मुमुक्षुंना मोक्ष प्राप्त होतो. ते सर्व योग्यांच्या मुखात पडताच त्याची संचित क्रियामग्न सर्व कर्मे जाळून टाकून तो त्यास आत्मपद देऊन सुखी करतो. हे राजा, त्याच्या योगाने सगुण आणि निर्गुण साम्य भावाने एकरूप दिसतात. असे अग्नीचे आणखी एक लक्षण सांगतो ते ऐक. अग्नी स्वभावता निराकारच आहे. त्याला लाकडाच्या आकारानुसार लांब, चक्राकार, वाटोळा किंवा नाना प्रकारचा आकार असलेला भासतो. भगवंताची भक्ती ही तशीच आहे. स्वमायेच्या कल्पनेनेच आकृती निर्माण करून त्यामध्ये तो सहज स्थितीने शिरलेला असल्यामुळे तो अनेक स्वरूपाने भासतो. ज्याप्रमाणे गंगेचे पाणी एकच असले तरी भोवरे, लाटा, लोंढे इत्यादी निरनिराळ्या स्वरूपाने ती भासमान होते, तसा जगतात्मा सर्व विश्वाच्या आकाराने भासतो. चित्रे दाखवण्याच्या मंडपामध्ये दीपप्रकाशाने तशी चित्रे दिसू लागतात. राम व रावण इत्यादी नावांनी जगाला खेळ खेळून दाखवतात. त्याप्रमाणे नाना प्रकारचे प्राणी, नाना तऱ्हेच्या आकृती, अनेक मते या सर्वात प्रवेश करून श्रीपती त्यांना स्वाभाविकपणे नाचवीत असतो. योगाचीही तशीच स्थिती असते. अनेक आकाराच्या व्यक्ती पाहत असतानाही तो समवृत्तीने त्यांना आत्मरूप पाहतो. त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची भेदाची भ्रांती होत नाही. त्यात तो जे जे पाहतो ते तो स्वतः असतो. ही उपपत्ती हात वर करून अवधूतांनी सांगितली. देवाला देहाला जो देह आहे ज त्याला जन्म मृत्यू आहे. आत्मा मात्र नित्य अविनाशी आहे. ही श्रद्धा दृढ व्हावी असं अवधूतांनी राजाला सांगितलं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.